समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मवीश्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माधिनिःसृता. हरिओम. काल मी म्हटलं होतं की गोवा मुक्ती दिन झाला 19 तारखेला, कालच ना म्हणजे. तर त्याच्याबद्दल आपण काय थोडं वाचून ऐकून काय आपल्याला माहिती आहे त्याबद्दल थोडं चिंतन करू आपण. तर तुम्ही केलं आहे का तसं कोणी हे प्रयत्न केला आहे का जाणण्याचा त्याच्याबद्दल आणखीन काही? नाही तर मग मी थोडंसं त्याच्याबद्दल बोलते आज. म्हणजे एक वर्षापासून जेव्हा मला इकडे यायचं असं कळलं, गेल्या ऑगस्टमध्ये मला समजलं की ते इकडे यायचं आहे म्हणून, तेव्हापासूनच मी थोडं थोडं पाहतच होते की आपण जिथे जातो त्या जागेचा इतिहास काय आहे, कसं कसं झालं आहे वगैरे, तिथले कोण महत्त्वाचे लोक आहेत, कोण कलाकार तिथले महत्त्वाचे आहेत, साहित्यिक वगैरे. तर त्याप्रमाणे आता पण विशेष थोडं पाहणं झालं. तर 1505मध्ये, जसं आता 2024 आहे, तसं 1505मध्ये वास्को the gamma हा पोर्तुगालमधला एक खलाशी, म्हणजे चांगले ते धाडसी, आणखीन शूरवीर, निश्चयी, आणखीन स्किल्ड, कुशल असे सगळे समुद्रावर हे करणारे, तर ते आले आणि नंतर 6 वर्षानंतर, केवळ 6 वर्षात इथं बस्तान बांधलं पोर्तुगीजांनी. आणि तेव्हापासून मग आपण मोजतो, म्हणजे 1511 ते आता 1961 इथपर्यंत ते 450 वर्ष, 451 वर्ष वगैरे झाली असं म्हणतात. तर ते जे पहिले जे लोक आले होते पोर्तुगालवरून, तर त्यातले पण मी मागे एकदा सांगितलं होतं की काब्राल हे तिकडून आलेल्या त्या लोकांच्या आडनावांच्यापैकी एक होतं. म्हणजे ते जे पुढे पुढे त्यांची पिढी पुढे पुढे वाढत गेली इथे आल्यानंतर, तर आता ठीक आहे, म्हणजे आता ह्यांना पण समजलं की पूर्वी आपण पण इथलेच लोक होतो, हिंदी होतो, वैदिक होतो, सनातनी होतो. आणि मग नंतर काही धर्मांतर, कारण ते लोक जे आले तर त्यांनी धर्मांतर सक्तीचं, जबरदस्तीचं धर्मांतर, नुसतं व्यापार नाही. आणि इथून बोटीच्या बोटी, जहाजाच्या जहाजं भरून जवळजवळ 30,000 किलो म्हणजे किती किती टन असे भरून सगळे मसाले वगैरे तिकडे घेऊन जाणार, जे जे काही इकडूनचं आहे ते सगळं. त्याच्यानंतर सगळी इथली मोठ्या मोठ्या जागा, जमिनी हे सगळं घेऊन तिथे चर्चेस आणखीन हे बांधणार. आणि वरती आपली धर्म, संस्कृती, आपलं शास्त्रांचा अभ्यास ह्याच्यावर कडक नियंत्रण आणि निर्बंध. आणि नंतर नंतर तर सालाजार म्हणून तिकडे बादशहा झाला पोर्तुगालमध्ये सालाजार, तर त्याच्या कारकिर्दीत इथे चालणे, बोलणे, फिरणे म्हणजे संचारबंदी, जमावबंदी, संवादबंदी हे पण सगळे पडले. आणि त्याच्यामुळे इथले जे आपण सगळे लोक होतो तर त्यांच्या मनामध्ये असंतोष असा धुमसत होता पहिल्यापासूनच, कारण हे सगळे विरुद्ध त्याच्या करत होते. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू आता जे जे लोक इकडूनचे काही झाले ते ठीक आहे, भाषा पण ही बोलत, इथल्याच संस्कृती पाळत आणि इथल्याचप्रमाणे व्यवस्थित करत. पण विशेष करून जे राज्यकर्ते आणखीन हे तिकडून आले तर त्यांनी जास्त इकडे आपल्या असंतोष, खूप अत्याचार, आणखीन क्रूरपणे असं निर्घृण आणि कठोर असे इथल्या लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. ज्यावेळेला भारतामध्ये संपूर्ण स्वातंत्र्य संग्राम चालू होतं, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्यापासून प्रेरणा घेऊन सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेना स्थापन केली, जी की मग आपल्या ब्रिटिश सैन्य जे आहे तर त्याला ती गद्दार झाले. ते म्हटले की आता आम्ही आमच्या देशाच्या बाजूने लढणार, ब्रिटिशांच्या बाजूने नाही लढणार. आणि ह्या कारणामुळे आपल्याला भारताला तर स्वातंत्र्य मिळालं 1947मध्ये. त्याच्या अगोदरपासून 1928पासून साधारणपणे 1928 ते 38 या दरम्यान सुभाषचंद्र बोस यांच्याशी इथले जे लोक होते, काही जे विचार करणारे होते पुढे, जे बाहेर जाऊन शिकून आलेले होते, काही काही फ्रेंचमध्ये जाऊन शिकून आलेले होते काही, तर त्यांनी संपर्क साधला आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन मग इथं आझाद गोमंतक, ऑल गोवा युनियन असे काही काही थोडे थोडे सामूहिक असे जमून जमून दल वगैरे असे स्थापन करून त्यांनी सुरुवात केली की आपण ह्या पोर्तुगीजांचं राज्य उलथून पाडू आणि आपल्या इथल्या लोकांचं राज्य स्थापन करू. असं करता करता मग पुढे आणखीन राम मनोहर लोहिया पण इकडे आले होते आणि 1947मध्ये सुरुवातीला इथे आले होते ते जूनमध्ये वगैरे. तर त्यांच्यापासूनही प्रेरणा घेऊन आणखीन लोक ह्या दलामध्ये समाविष्ट झाले आणि सगळ्यांनी मिळून मग प्रयत्न करून नंतर ज्यावेळेला 1954 वगैरे म्हणजे भारताला तर स्वातंत्र्य मिळून गेलं, तर त्यावेळेला इथे महाराष्ट्र आणि इव्हन ढाका, बंगाल या इथूनसुद्धा सत्याग्रही, स्वातंत्र्यसेनानी इथे आले आणि एवढे त्यांनी कष्ट केले, अश्रू गाळले त्यांनी, म्हणजे भावनात्मक परमेश्वराला प्रार्थना करून त्यांनी रक्त आपलं इथं दिलेलं आहे. इतका त्यांनी त्याग केला, घरादाराचा आपल्या त्याग केला आणि घामही गाळला, म्हणजे परिश्रमसुद्धा केले. नंतर आपले जीवनसुद्धा दिलेलं आहे, कितीतरी शहीद झालेले आहे तिकडे. असे सगळ्या देशातून, सगळ्या राज्यांतून, विशेष करून जास्त महाराष्ट्रातून तर इकडे सगळे ते लोक आले. आणखीन त्याच्यानंतर मग त्यांनी भरपूर प्रयत्न करून ते सरकार जे आहे ते खिळखिळं केलं. परिस्थिती अशी होती की 1947मध्ये जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला गोवा हा तर अगदी नगण्य असा भाग आहे, एक फक्त म्हणजे एक बिंदू पण त्याला म्हणता येणार संपूर्ण भारताच्या नकाशामध्ये सगळ्यात छोटा हे राज्य आहे. याच्या दृष्टीने, एरियाच्या दृष्टीने, लोकसंख्येच्या दृष्टीने चौथं राज्य आहे हे छोटं. तर अशी कल्पना होती की ते स्वतःहून देतील भारताकडे कारभार आणि जातील तिकडे. पण त्यांनी उलटा स्टे घेतला. सालाजार जो आहे बादशाह आहे तिकडूनचा, त्याने तो म्हटलं की जसं पोर्तुगाल तसं गोवा हे पोर्तुगीजांचंच आहे, त्याच्याशिवाय दुसरं इथे कोणी नाही. आम्ही जेव्हा इथे आलो 1505मध्ये तेव्हा हे काही दुसरं कोणतंही भारतीय सरकार वगैरे नव्हतं. आता पहा, याच्यामध्ये आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तेव्हा त्यांनी जेव्हा असं उद्गार काढले की तेव्हा आम्ही आलो तेव्हा कोणी भारतीय सरकार नव्हतं, आम्हीच इथले पहिले मालक आहोत, म्हणून ही जागा पूर्णपणे पोर्तुगीजांची आहे, असं कॉलनी किंवा वसाहत जी असं आहे तसं नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि म्हणून आम्ही सोडून जाणार नाही काही करून. आणि पूर्णपणे असं मुठीत होतं म्हणजे त्यांच्या पोर्तुगीजांच्या सगळ्या गोष्टी. आपले लोक होते इथे सगळे पंडित चांगले, हे संस्कृत वगैरे जाणणारे, देश म्हणजे भक्तसुद्धा, धार्मिकसुद्धा, सगळं चांगलं करणारे. पण शौर्य, निर्भयता आणि देशप्रेम हे जे पाहिजे, अभिमान जो पाहिजे की अरे हे आपण इथे आहोत आणि हे लोक येऊन आपल्याला इकडे करतायत, आपण आपला आळस आणि भित्रेपणा झटकून उभं राहिलं पाहिजे, त्यांना प्रत्यक्ष आपण विरोध केला पाहिजे. हां, जसं की भगवद्गीता काय सांगते, ॲक्टिव्ह रेझिस्टन्स टू इनजस्टिस. जिथं अन्याय होतो आहे तिथं प्रत्यक्ष कार्य आपण करून त्याला विरोध केला पाहिजे. अन्याय करणारा आणि अन्याय सहन करणारा जेवढा दोषी आहे तेवढाच तिऱ्हाईत जो अन्याय पाहतोय, हा ह्याच्यावर अन्याय करतो, हे पण दोषी आहेत. तर त्याप्रमाणे मुख्य गोष्ट ही की आपण एखादी गोष्ट जेव्हा सांभाळत नाही तेव्हा ती कोणीही घेऊन जातात.
आपण जेव्हा एखाद्या गोष्टीवरचा आपला मालकी हक्क जो आहे तो संरक्षित करत नाही, तेव्हा कोणीही तिथे येऊन अतिक्रमण करतात. गुरुदेवांना एकदा कोणी अशी भेट एक मोठी समई दिली, पूर्ण 5 फुटाची उंची अशी मोठी ती समई असते ती दक्षिण भारतातली, तशी ती मोठी समई होती. तर तिथे जगदीश्वरचं मंदिर आहे पवईला, आपल्या संपूर्ण असं संगमरवरी आणि एका थोड्याशा अशा टेकाडावर. तर तिथं ती समई, त्याच्या ज्या पायऱ्या आहेत, हां, देवाच्या समोर अशा मंदिराच्या पुढच्या पायऱ्या, मोठा हॉल येतो, तर तिथं ती समई ठेवली त्यांनी. आणि एवढी जड ती मोठी 5 फुटी समई ती कोण घेऊन जाणार म्हणून ती नुसती ठेवली तिथे. ती बिलकुल हालतसुद्धा नव्हती एका माणसाला, एवढी जड आणि मजबूत होती. पण काही दिवसांनी ती गेली, कोणीतरी ती घेऊन गेले, लोक प्लॅन करून बघून. तर गुरुदेव म्हटले की आपली पात्रता नाही आहे ती समई ठेवण्याची, ज्याची होती तो घेऊन गेला, म्हणजे आपण ती नीट सांभाळली नाही, आपण तिचं संरक्षण केलं नाही, याचा अर्थ आपण लायक नाही ती समई घ्यायला आणि वापरायला पाहायला. आता जे कोणी होते त्यांनी घेऊन गेले. तर मग ह्या लोकांनी मग नंतर पुन्हा तशीच समई आणखीन आणून तीच नट बोल्ट स्क्रू वगैरे लावून मग तिथं ती फिक्स केली, मग ती आहे तिथे. तर अंदमानला पण आम्ही गेलो होतो, जी पेडाऊक म्हणून मोठे वृक्ष असतात, आपल्या साग वगैरे जेवढे टिकाऊ लाकूड आहे त्यापेक्षा 10 पट जास्त ते लाकूड टिकाऊ आहे. असं पिलर, हा जो कॉन्क्रीटचा पिलर आहे तर तसा मजबूत तो लाकडाचा पिलर असतो. तर ती जी झाडं आहेत ते सुद्धा हे पोर्तुगीज, स्पॅनिश, डच, जपानी, ब्रिटिश आणि मुस्लिम सगळ्यांनी ती लाकडं जहाजं भरून भरून अंदमानपासून घेऊन गेले. आणि आता तिथं एवढी कमी झाडं राहिलेत की फक्त ती अंदमानच्याच लोकांना मिळतात, आपल्याकडे भारतात वगैरे ती लाकूड येत नाही. तर मला सांगण्याची ही गोष्ट आहे की जी जी गोष्ट आपण सांभाळत नाही तर ती ती कोणीही येऊन उचलून घेऊन जाईल. आपलं म्हणतात असं की शिवाजी महाराजांचं एक एक मण म्हणजे 40 किलो, आणि असं 32 मणाचं सिंहासन होतं सोन्याचं संपूर्ण, जे त्यांनी शिवछत्रपतींचा जेव्हा राज्याभिषेक झाला 1674मध्ये तर त्यावेळेला हे केलेलं होतं. तर ते नंतर कोहिनूर म्हणून मोठा हिरा आणि कित्येक असं सोनं, रत्न, माणकं, हिरे वगैरे सगळे आपले तुम्ही वर्णनं वाचली भारतामध्ये तर असे राजांचं वगैरे जेव्हा सीता, राम सीतांचं स्वयंवर आहे किंवा बाकीचे पण स्वयंवर आहेत, तर किती तिथे संपत्ती आणखी समृद्धी संपूर्ण दिसते. पण ते सगळ्या ह्यांनी नेली का, तर त्याच्यात 50% आपला पण दोष आहे की आपण ती सांभाळली नाही, लोकं जी येतात त्यांची आपण त्यांच्यावर वचक ठेवला नाही, त्यांना धाक दाखवला नाही, ते येऊन उचले घेऊन गेले आपापल्या ह्याला. चांगली वस्तू दिसली कोणी घेऊन जाणार. तर आपण तेव्हा सावधान राहून त्यांना तिथे विरोध करायला पाहिजे आहे. पण आपण गर्क, एक तर खाणं पिणं, ख्याली खुशाली, आणखीन भोग सगळे, निद्रा, हे सगळं त्याच्यात. आणि दुसरं म्हणजे चुकीची समजूत की ध्यान करणं, जप करणं, पूजा करणं ह्याच्यात तासन तास, आणि इकडे सैनिकी शिक्षण आणखीन हे जे पाहिजे की देशाचा स्वाभिमान आणि प्रत्यक्ष स्वतःचं जीवन जरी द्यायला लागलं तरी त्याची तयारी, अशी देशभक्ती, तर त्याच्यामध्ये आपण कमी पडलो. तर ह्या ह्या गोष्टी अशा होत गेल्या आणि त्याच्यामुळे मग इथे झाले ते. त्यानंतर मग त्यांनी ठरवलं ऑपरेशन विजय. ज्या वेळेला खरं नेहरू वगैरेंनी पण असा स्टे घेतला होता की सीट अँड सी, म्हणजे बसा आणि बघा फक्त साक्षीभावानी काय होईल, बहुतेक पोर्तुगीज आपल्याला स्वतःहून हे देतील. हळूहळू 1960 वगैरे जेव्हा उजाडलं, 14-15 वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून इकडे, पण तरी तिथे काही त्यांचं देण्याचं हे दिसेना. उलट ते तडजोड करायला किंवा बोलणी करायला सुद्धा तयार नव्हते की आम्हाला काही बोलणं करायचं नाही, गोवा पूर्णपणे पोर्तुगीजांचंच आहे, त्याच्यामुळे प्रश्नच उद्भवत नाही देण्याचा वगैरे. आणि असं जेव्हा त्यांनी स्टे घेतला तर त्यावेळेला मग इथं ठरवलं की आता आपण प्रत्यक्ष तिथे कारवाई करण्याचा वेळ आलेली आहे. मग आपलं नेव्ही, आर्मी आणखीन हे जे आहे स्थलसेना, नौसेना, वायुसेना, तिन्ही प्रकारचे, कारण इथे समुद्र पण आहे, अर्थातच जमीन पण आहे आणि हवाई दलसुद्धा येऊ शकतं. मग तिन्ही प्रकारची दलं तिथे आली. त्या ज्या बोटी आहेत, एअरक्राफ्ट वाहून नेणाऱ्या आणि क्रुझर माणसं वाहून नेणाऱ्या, त्या पण आल्या तिथे. आणि हळूहळू मग त्यांनी सांगितलं की आता तुम्ही लवकरच हे करा. आणि त्यांना पण समजलं आता एवढं जेव्हा दल आले त्यावरती आपण जाणार. मग त्यांनी तिकडे लिहिलं की आपण suicide mission, we will win or die, आम्ही इथे मरून जाऊ बहुतेक. पण मग त्याप्रमाणे तिकडूनचे जे लोकं होते, सालाजारचे जे खालचे लोकं होते, तर त्यांनी मग यांचं काही म्हणणं होतं की गोवा सोडायचा नाही वगैरे, ते न करता मग सरेंडर लेटर जे आहे ते पाठवलं. इकडेसुद्धा तसंच जे स्थानिक कमांडर होते तर त्यांना न करता त्यांनी बरं मांडवी वगैरे जे नद्या आहेत त्यांच्यावरचे ब्रिज त्यांनी उद्ध्वस्त केले, ह्यांना जायला नको म्हणून. म्हणजे इकडून मुघल, त्याच्या अगोदरच्या काळ 1600 वगैरे त्या काळामध्ये मुघल, नंतर मग ब्रिटिश आणि भारतीय यांचा तिघांचा विरोध होता पोर्तुगीज इथे राहण्याचा. तर तरी त्याच्यातून त्यांनी तो ताबा सोडतच नव्हते बिलकुल. मग शेवटी काही त्यांची पण सैनिकहानी वगैरे झाली आणि हे केलं. पण तरी त्यांनी इतकं हे केलं की नंतर म्हणजे इथल्या लोकांना पोर्तुगीज आहेत ते म्हणून तिकडे पोर्तुगालला सिटिझनशिप देण्यात येईल. मग इकडून विमानं जहाजं भरून भरून तिकडे लोकं जाणार हे करून, आणि असं खुलं आवेदन पण केलं की कोणाला यायचं असेल तर तिकडे या वगैरे असं. आणि नंतरसुद्धा बरेच आणखीन आत्ता 90 साली 1990 साली जवळजवळ पूर्ण ती तेव्हा ती जी पूर्वीची राजवट बदलली सालाजारची वगैरे त्याच्यानंतरची, तर तेव्हा मग तिकडचे लोकं इकडे, इकडूनचे लोकं तिकडे जाणं आणि व्यवस्थित मोकळं असं संवाद देशांच्या स्तरावर असा तिथे सुरू झाला, अन्यथा तोपर्यंत हे नव्हता. तर आपल्याला विचार करण्यासारखी ही एक गोष्ट आहे की आपण आपलं जे ज्ञान आहे, आपल्या ज्या परंपरा आहेत, आपली जी संस्कृती आहे ती आपण पाळली पाहिजे. इथे चांगल्यापैकी पाळतात, नाही असं नाही, पण अजून. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की गोवा मुक्त झाला पण गोवेकर मुक्त झाले का? आणि मुक्ती म्हणजे काय? नुसतं बाहेरच्यांची राजवट म्हणजे मुक्ती नाही, पण आपण आपल्या मनाच्या गुलामगिरीतून, मी एक जीव आहे, हां, हे शरीर मी आहे, ही जी चुकीची भावना आहे त्या भावनेपासून आपण मुक्त झालो का? ती जर का मुक्ती मिळाली तर खरं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असं आपण म्हणू शकतो. त्याच्यावर आपण चिंतन करण्याची आवश्यकता आहे सगळ्यांनी, आणि आपल्या पुढच्या पिढीला पण, आपली मुली, सुना, जावई जे कोणी नातवंड असतील त्यांनासुद्धा असे एक एक विचार देण्याची आवश्यकता आहे. असं थोडक्यात आपण ह्याच्यावर विचार केला. आता भगवद्गीता आपण उद्यापासून पुन्हा बघूया. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.